सर्वांना माझा शुभ सकाळ. कशा आहात मंडळी? मजेतच ना? अगदी मजेतच असणार. चला तर मग रोजच्या प्रमाणे मी तुम्हाला आज पण डेली रुटीन दाखवणार आहे की दिवसभरामध्ये काय काय करणार आहे ते. चला तर मग लागूया आपल्या कामाला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला please like, subscribe, share, comment करायला विसरू नका. बाय.
सकाळी उठले, उठल्याच्या नंतर लगेच देवदर्शन केला. देवदर्शन करते मी. आंघोळ केल्याच्या नंतर लगेच देवाचे कामं करून घ्यायचे, कारण एकदा देवाचे कामं नाही झाले की मग दिवसभर होतच नाही देवाकडे जाणं. मग आंघोळ केलं की मी सर्वात पहिले देवाचं दर्शन घेते, दिवा वगैरे लावते, मग लगेच आपल्या कामाला लागते. मला लागावंच लागतं, कारण श्रेयांशला उठलं की भाजी पोळी खायला भेटते. कधीतरी चहा मागतो तो, रोज काय मागत नाही. कुकर घेतला, कुकरमध्ये डाळ लावली, डाळ लावली आणि विचार करत होते की भाजी काय करायची. मटकी भिजू घालायची होती, मटकी भिजू घातली, मटकी भिजायला घेतली. मटकी विसरलं की मग आमचा नाश्ता पण विसरतोच. मग थोडंसं मिरच्या वगैरे चिरून घेतल्या, कारण आज बनवायचं होतं. श्रेयांशला सपक वरण कर म्हणला होता तो रात्री मला, म्हणून त्याच्यासाठी सपक वरण पोळी सर्वात आधी करावं लागते. नाश्ता वगैरे सगळं मागे ठेवून, कारण ते नाश्ता वगैरे करत नाही. त्याला उठलं की भाजी पोळी पाहिजे ते, सॉरी वरण पोळी पाहिजे ते. म्हणून लसण वगैरे सगळं काही कट करून घेतलं. आणि लगेच मग मटकीला फोडणी. आई उठले होते, आईचा पण नाश्ता करायचा होता. मी पण काही खाल्ले नव्हते, त्याच्यामुळं उठलं की मटकी केले.
क्या हुआ बेबी?
तोपर्यंत तो उठलाच होता.
मछली जल की दिखाओ, मन की दिखाओ बेबी. श्रेयांश, श्रेयांश, नींद पूरी नहीं हुई? इधर देखो, इधर देखो, मामा की तरफ देखो.
त्यानं दूध पितो म्हणल्यानं मग मी दूध घेतलं थोडं गरम करायला. आणि आईला पण विचारत होते की तुम्हाला चहा ठेवायचा का म्हणून.
तुला ओके बेबी.
श्रेयांशला दूध गरम करून दूध गरम करायला घेतलं. तो जल्दीच उठला, उठत नाही. माझ्या पोळ्या भाजी होती पण आज काय पण झाला नाही, तो उठून बसला.
ए नो, आपली आई पाणी प्यायचं होय.
मग लगेच चहाला उकळी आली, चहा वतून दिला आईला, श्रेयांशला दूध दिलं, आईला चहा देऊन आला.
हा? घरच आहे की घरला जाऊन उठलो की मला स्वयंपाकाला लेटच होतो. माझं आतापर्यंत झालं असतं, पण अजून काहीच नाही झालं. पीठ वगैरे चुरायचं होतं. आज त्यांना पण जॉबला लवकर जायचं होतं. त्या घाई गडबडीमध्ये लवकर लवकर करून घेतलं. पोळ्या टाकल्या. चपाती करताना तवा कधी पण आधी खूप तापू द्यायचा नाही, थोडा गरम होऊ द्यायचा आणि चपाती टाकल्याच्या नंतर फुल करायचा. त्याच्यानं चपाती आपली मऊ होती. ट्राय करून बघा. लगेच मग फोडणी टाकली वरणाला, सपक वरणाला. सपक वरण करताना आधी तेल ठेवायचं, कडू द्यायचं, मग जिरे आणि मोहरी टाकायचं आणि लसूण वाटून टाकायचा नाही, तो लसूण चाकूने कट करून टाकायचा. टेस्टी येते, ट्राय करून बघा. मिरच्या टाकल्या, कोथिंबीर टाकली, पुन्हा मग वरण टाकलं. पुन्हा मग कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि लगेच जिरे आणि लसूण टाकून मटकीला फोडणी द्यावं म्हणलं. माझे कांदे संपले नव्हते, मी जिरे लसूण टाकूनच फोडणी दिली. पुन्हा मीठ मिरची टाकून घेतलं. सॉरी, आवाज येतो थोडा, इग्नोर करा. वरणाला उकळी आली इथे. मग यांचा डब्बा बांधून घेतला. टिफिनमध्ये काकडी, वरण, भात, भाजी, पोळी दिली. मग आता कुकर क्लीन करायला घेतलं. आपलं कुकर नेहमीच रोज तेवढं क्लीन करणं होत नाही भांडे धुताना, म्हणून मी तुम्हाला सांगावं म्हणलं की कुठं आणि कसं कसं क्लीन करायचं. कुकरमध्ये साईडनं, बाजूनं, वायसरच्या खाली, साई वायसरच्या इकडून साईडनं, इकडं आपल्या नेहमी रोज रोज घासून पुसत होत नाही, रोजच्या रोज ते क्लीन केलं पाहिजे ते. कारण आपण ते क्लीन नाही केलं तर मग ते डाळीसोबत आपल्या शिजताना आपल्या वरणात येणार तेवढी घाण. साईडनं बघा कसं घाण झालेलं आहे. तर ते तुम्हाला आता क्लीन कसं करायचं ते दाखवते. अगोदर साबण लावून साईडनं सगळीकडं स्वच्छ घासून घ्यायचं. नुसतं घासायचं नाही, त्याला जाबून घासायचं. मग हे साईडनं बघा शिट्टी येऊन शिट्टी येऊन कसं घाण झालं आणि आपल्याला रोज शिट्टी काढून आपण घासत नाही, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगावं म्हणलं की किती घाण असते आणि ती आपल्याला रोज क्लीन केलं पाहिजे ते. कुकरला सगळी घ्यावं म्हणलं. इथं नेहमी इथं जे छिद्र असते ना त्याच्यामध्ये आपण अगरबत्तीची काडी काढून टाकून घ्यायची त्या छिद्रामधून, कारण शिट्टी जाण्यास मदत होते.
हवा वर जाण्यास आणि शिट्टी येते. बऱ्याच जणांच्या कुकरला शिट्टी येत नाही, असे प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे तिथं काडी काढून घ्यायची. आणि हे मध्ये बघा शिट्टीच्या साईडनं किती घाण आहे बघा. याच्यासाठी म्हणते की रोज आपण कुकर क्लीन केलं पाहिजे. ते क्लीन नाही आपण स्वच्छ केलं तर कुकर ब्लास्ट होण्याचे खूप चान्सेस असतात. ते फक्त कुकर ब्लास्ट होते ते आपल्या क्लिनिंगवर असते. आपण जर चांगली क्लिनिंग केली तर शिट्ट्या येतात, शिट्टी आल्याच्यानंतर कुकर ब्लास्ट होत नाही. अशी शिट्टी स्वच्छ झाली घासून, कुकर पण घासून घेतलं. भांडे धुवायचे होते थोडे, बरेच भांडे धुवायचे होते, ते भांडे धुवून घेतलं. आणि गॅस पण क्लीन करायला घ्यावं म्हणलं, गॅस पण स्वच्छ स्वच्छ करून घेतला घासून. रोजच्या रोज स्वच्छ केलं तर आपल्याला पण छान वाटतं अजून पुन्हा स्वयंपाक करायला, म्हणून क्लीन करून घेतलं गॅस पण. किचन ओटा धुताना नेहमी आपण साबणानं घासायच्या भांड्याच्या, कोणताही निरमा वगैरे नाही टाकायचा. ते आपले आपण इथं बरंच काय ठेवतो ना किचन ओट्यावर, ते पण जाते, म्हणून साबणानं घासून स्वच्छ पुसायचा. एवढा काय किचन ओटा स्वच्छ झाला तर असं वाटतं की पुन्हा याच्यावर स्वयंपाकच करू नये, पण तसं थोडंच होणार, करावंच लागणार. किचन ओटा स्वच्छ आणि क्लीन करून घेतला आणि कुकर ठेवलं लगेच रात्रीच्या जेवणासाठी. डाळ लावली. काय झालं बेटा? डाळ लावून पाणी वगैरे लावून कुकर ठेवून घेतलं. तर भाजी, पोळी, भात, तिळाची रोटी आणि भाजी असा काय मेनू होता. देवाला उपर दाखवून घेतला. टाईम भेटला, श्रेष्ठीसोबत थोडं खेळलं, तो खूप चिरकत होता, <laughs> त्याच्यासोबत थोडं खेळलं. Bye, good night.